अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यामधील ग्राम विवरा येथील नागरिकांनी जलजीवन मिशन योजनेच्या वारंवार CEO जिल्हा परिषद अकोला येथे तक्रारी देऊन सुद्धा आज 5 वर्ष होऊन सुद्धा गावात पाण्याचा थेंब नाही. जलजीवन मिशन योजनेची कामाची किंमत अंदाजे 92,68,463 रुपये असून केंद्र सरकारची योजना जलजीवन मिशन अभियंता मिलिंद जाधव व इतर सहकाऱ्यांनी रिकामे बिना तोटीचे नळे बसवले असल्याचे चित्र बघावयास मिळाले आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार सदर योजनेअंतर्गत गावामध्ये चोंडी धरणातून फिल्टर पाणी आणण्याचा GR होता, परंतु अद्याप नळाला पाण्याचा थेंबसुद्धा नाही. आता उन्हाळ्याचे दिवस असून पिण्याच्या पाण्याची समस्या कायम आहे. सन 2021 2022ला सुरू होऊन 2023 पूर्ण झाले. अंमलबजावणी यंत्रणा जिल्हा परिषद अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली असून आपापले कमिशन काढून सर्व अधिकाऱ्यांनी डोळे बंद केले आहेत, असे गावकऱ्यांनी तक्रारी केल्या आहेत. गावात पाणी पडताळणीची कोणतीच टेस्ट न करता ग्रामपंचायत सरपंचाने पैशाची अफरातफर करून बोगस NOC देऊन गावाला धोका दिला आहे, असे आरोप नागरिकांनी केले.
माझं नाव प्रल्हाद चिलकाजी शगोकार. मी विवरा गावचा नागरिक आहे आणि या गावाची समस्या अशी आहे, या पूर्ण ग्रामपंचायत भ्रष्टाचारी आहे. यानं पूर्ण गावातले रोड विकले, नल जल
जल जीवन मिशन.
जल मिशन योजना ज्या गावात आणली ती जल मिशन योजना बी बंद आहे. गावातले पूर्ण रोड उकरले, गावात काहीच सुविधा नाही. गावातले रोड उकरून पूर्ण रोड तसेच तसेच आहेत.
बोला.
या गावची दुरुस्ती झाली तर ठीक, नाही तर आम्ही शिवच्या इकडे
आमरण उपोषण केले.
आमरण उपोषणाला बसू.
मी सखाराम हरिभाऊ ताले, विवरा या ग्रामपंचायतचा नागरिक असून या गावात पूर्णपणे कोणतीही योजना अधुरी केल्या जाते. एवढी मोठी जल मिशन योजना गव्हर्नमेंटनं राबवली, पण त्याच्यातही इंजिनियर, तुमचे ग्रामपंचायत, सर्वच लोक मिसळून एकही काम बराबर केलेलं नाही. जल जीवन मिशनचे पूर्ण नळ भोंगळे आहेत, एकाले तोट्या बसलेल्या नाहीत. 5 वर्षापासून आम्ही पाण्याची वाट पाहत आहोत.
आणि ते
जर हे जर योजना व्यवस्थित झाली नाही तर आम्ही कलेक्टरच्या दालनात आमरण उपोषण मांडू.
संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि गावातील पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करावी, अशी मागणी सीईओ अकोला यांनी केली. अन्यथा सीईओ जिल्हा परिषद अकोला येथे उपोषणाचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंबोरे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.